घेतो. हा आत्मा अदृश्य आहे, हा आत्मा अनंत आहे आणि या आत्म्याची शांती करावी लागते असं अनेक धर्म मानतात. या आत्मा या शब्दाला विविध धर्मामध्ये वेगवेगळी नावं आहेत, पण आत्म्याचं काम तेच आहे. म्हणजे हा आत्मा अनेकदा अशांतच जास्त असतो आणि या आत्म्याला शांती लाभावी म्हणून आपण आपली कर्म करायची. या जन्मात जर चांगलं काम केलं तर पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला याही पेक्षा चांगलं जन्म मिळेल असं आश्वासन मात्र त्यामध्ये असतं. बुद्धांनी आत्मा ही कन्सेप्टच नाकारली. म्हणजे बुद्ध असं म्हणतात की देवाची चर्चा करणं जितकं निरर्थक आहे तितकंच आत्म्याची चर्चा करणं निरर्थक आहे. म्हणजे मन हे पुन्हा चर्चेच्या पृष्ठभागावर आलेलं आहे. तुम्ही हिंदी चित्रपटाची नावं जरी घेतली तरी तुमच्या लक्षात येईल की आपण बुद्धाचं किती अनुकरण करतो. बुद्धाने आत्मा सांगितलेला नाही, बुद्धाने मन सांगितलेलं आहे. मग आमिर खानचा एक चित्रपट घ्या, मन. एका चित्रपटाचं नाव मन आहे, एका चित्रपटाचं नाव दिल आहे. आत्मा आहे का? नाही. दुसरा एक चित्रपट आहे, त्याचं नाव आहे हम दिल दे चुके सनम. हम आत्मा दे चुके सनम असा आहे का? नाही. तर अशी शेकडो हजारो नावं जी मन या शब्दांपासून तुमच्या आमच्या जगण्यात आलेली आहे, चित्रपटामध्ये आलेली आहे, नाटकामध्ये आलेली आहे. हे तथागत बुद्धाच्या संकल्पनेतनं साकार झालेलं हे जगाचं भावविश्व आहे. आज आपण मानसशास्त्राचा अभ्यास करतो, मग त्याच्यामध्ये बालमानसशास्त्र, बालकांचं मन कसं असतं, तरुणांचं मन कसं असतं, म्हाताऱ्याचं मन कसं असतं, हे अभ्यास सुरू झालेले आहे. हे का सुरू झाले? कारण बुद्धांनी मन या संकल्पनेला दिलेलं महत्व, मन या संकल्पनेचा जगभरात झालेला अभ्यास. मन, ओशो एका ठिकाणी म्हणतो की मन हे शेख चिल्ली आहे, म्हणजे ज्या फांदीवर तो बसतो तीच फांदी तोडतो. आणि मनाचा आवाका खूप मोठा आहे.
हे जग केवढं, हे जग किती, हे कोण ठरवतं? मन ठरवतं. तुमच्या मनाचा आवाका जेवढा मोठा, तेवढं तुमचं विश्व मोठं, तेवढं तुमचं मन मोठं. अनेक म्हणीमध्ये, मुहावऱ्यामध्ये ह्या साऱ्या गोष्टी आलेल्या आहेत. ह्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे आलेल्या आहे. याचा बारकाईने अभ्यास करायची गरज आहे. काही लोक विपश्यना करतात, काही लोक ध्यान करतात, श्वासावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात. तर येणारा श्वास, जाणारा श्वास, या दोन मधील अंतर, या दोन काळामधील वेळ, यावर लक्ष ठेवण्यासाठी मन असतं. याचा दुसरा अर्थ असा आहे की मनाला आपण एकाग्र करण्याचा प्रयत्न करतो. मी विपश्यना मानत नाही, ध्यान मानत नाही, तरीही अनेक पुस्तकांमध्ये मनाला एकाग्र ठेवण्यासाठी ध्यानाचा, समाधीचा आणि विपश्यनेचा वापर केला जात असल्याचं लिहिलेलं आहे. त्याची एक व्याख्या बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये केलेली आहे. मन एखाद्या गोष्टीचा स्वतंत्र व्यक्तिनिष्ठ अनुभव आहे. काय आहे? मन एखाद्या व्यक्तीचा स्वतंत्र व्यक्तिनिष्ठ अनुभव आहे, जो क्षणागणिक बदलत असतो. एक घटना आहे, चार व्यक्तींनी त्या घटनेकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा आहे. तर या ठिकाणी मनाचं कार्य आहे. पुण्यामध्ये ऍक्सिडेंट झाला काल परवा, तर त्या घटनेकडे प्रत्येकाच्या प्रतिक्रिया वेगळ्या आहेत.